नमस्कार, आपल्या सर्व स्वामी भक्तांचे Adhyatm Varta YouTube चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. सगळ्या ताईदादांना प्रथम माझ्याकडून श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्व स्वामी भक्तांचा सण जवळ आला आहे. आपला सगळ्यात आवडीचा सण म्हणजे आपल्या स्वामींचा प्रगट दिन. यंदाच्या वर्षी स्वामींचा प्रगट दिन एकतीस मार्च दोन हजार पंधरा रोजी आहे. या दिवशी प्रत्येक स्वामी भक्त जेवढी जमेल तेवढी आपल्या गुरूंची म्हणजे आपल्या स्वामींची सेवा करतात. आपण सगळेच स्वामी भक्त आपल्या स्वामींना गुरु मानतो, त्यामुळे त्यांची रोज आपण आपल्याकडून जेवढी जमेल तेवढी सेवा करत असतोच. पण आज मी तुम्हाला स्वामींची अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे, जी सेवा स्वामींना खूप प्रिय आहे. ही सेवा तुम्हाला एकतीस मार्च दोन हजार पंचवीस म्हणजेच स्वामींच्या प्रगट दिनापासून एकवीस दिवस करायची आहे. कोणतीही सेवा असू द्या, तुम्ही किती मनापासून करता हे महत्त्वाचं आहे, कारण आपले स्वामी फक्त भावाचे भुकेले आहेत. स्वामी कधी म्हणतात का ओ मला तू हे दे, मला तू ते दे? नाही ना. अहो, ते फक्त आपल्या भक्ताची आपल्यावर किती श्रद्धा आहे आणि किती विश्वास आहे एवढंच बघतात. आपण स्वामींना देणारे कोण? त्यांनीच तर आपल्याला हे सगळं दिलंय. म्हणायला गेलं तर हे शरीर पण आपलं नाही आहे, मग आपण देणारे कोण? आपण फक्त त्यांची भक्ती करणे एवढंच करू शकतो, बरोबर ना? समजा तुमचे वडील घरात तुम्हाला जे जे लागतं ते ते आणून देतात आणि तुम्ही त्यांनी जे आणलंय तेच त्यांना दिलं तर ते त्यांना आवडेल का? तुम्ही माझ्यासाठी किती करता ओ म्हणून त्यांच्याशी प्रेमाने चार शब्द बोललात तर ते तुमच्या वडिलांना आवडेल. तुम्ही प्रोमा प्रेमाने बोललेलंच तुमच्या वडिलांना आवडेल ना? तसंच आपल्या स्वामींचं आहे. अहो, ते या विश्वाचे निर्माते आहेत. त्यांनी निर्माण केलंय, त्याचा मोह त्यांना असेल का? तुम्हीच सांगा. नाही ना? या भौतिक गोष्टीचा मोह स्वामींना नाही. स्वामींना आवडतं ते फक्त आपल्या भक्ताचं मन. जो भक्त स्वामींना प्रेमाने मायेने जेव्हा बोलावतो तेव्हा ती स्वामी आई आपल्या लेकरासाठी धावून येतेच. त्यामुळे खरंच मनापासून सांगते, नित्यनेमाची स्वामी सेवा तर तुम्ही कराच, पण आज मी तुम्हाला जी सेवा सांगणार आहे ती कमीत कमी वर्षातून दोन वेळा तरी करा, म्हणजे तुमच्या प्रत्येक संकटात स्वामी तुमच्या पाठीशी उभे असतील. स्वामींचं आशीर्वचनच आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आता ही सर्वात सोपी पण खूप प्रभावी सेवा म्हणजे कोणती, तर स्वामींचं नामस्मरण. श्री स्वामी समर्थ मंत्राचा सव्वा लाख जप आपल्याला एकवीस दिवसात करायचा आहे. तुम्ही म्हणाल सव्वा लाखच का? तर एखादा मंत्र सिद्ध करायचा असेल तर त्या मंत्रामध्ये जेवढी अक्षरे आहेत तेवढा लाख त्या मंत्राचा जप झाला तर तो मंत्र सिद्ध होतो.
आणि जेव्हा आपला सव्वा लाख मंत्र पूर्ण होतो तेव्हापासून तो मंत्र सिद्ध व्हायला सुरू होतो. त्यामुळे किमान सव्वा लाख मंत्राचा जप करून श्री स्वामी समर्थ आपल्या स्वामींचा मंत्र सिद्ध करण्याचा प्रयत्न आपण करूया. एकदा का हा मंत्र सिद्ध झाला की आपण स्वामींशी जोडले जातो आणि आपण एकदा का स्वामींशी जोडलो गेलो की आपल्या आयुष्यात दुःख, संकटे, अडचणी या नावालाही उरत नाहीत. आपण पूर्णतः स्वामीमयच होऊन जातो. सव्वा लाख मंत्र म्हणजे टोटल अकराशे अठ्ठावन्न माळी जप आपल्याला करावा लागेल. म्हणजे रोज किमान सत्तेचाळीस माळी जप आपल्याकडून एकवीस दिवस झाला पाहिजे. या एकवीस दिवसात जर कुणाचा मासिक धर्म येत असेल तर ते चार दिवस आपल्याला सोडावे लागतील. ज्यांचा या दिवसात मासिक धर्म आहे त्यांनी रोज अठ्ठावन्न माळी जप करा, म्हणजे या एकवीस दिवसात जप पूर्ण होईल. आता तुम्ही म्हणाल जप कधी करायचा? दिवसभरात कधीही करू शकता. एकाच वेळी करणं शक्य नसेल तर दिवसभरात कधीही तुम्हाला सत्तेचाळीस किंवा अठ्ठावन्न ज्या तुम्ही ठरवल्या असतील तेवढ्या माळा तुम्ही करू शकता. एवढंच नाही तर त्यापेक्षा कमी किंवा जास्त माळीसुद्धा करू शकता. फक्त एकवीस दिवसात अकराशे अठ्ठावन्न माळी पूर्ण करायच्या आहेत एवढंच लक्षात ठेवा. एकतीस मार्च स्वामींच्या प्रकट दिनादिवशी आपल्याला या सेवेची सुरुवात करायची आहे. त्यामुळे स्वामींची तुम्हाला जमेल तशी प्रकट दिनादिवशी पूजा करून घ्या. त्यानंतर उजव्या हातात पाणी, फूल, अक्षदा घेऊन आपल्याला संकल्प करायचा आहे. स्वामींना सांगा, मी आजपासून तुमच्या मंत्राचा सव्वा लाख जप करणार आहे. तो जप वेळेत म्हणजे या एकवीस दिवसात माझ्याकडून तुम्हीच पूर्ण करून घ्या. एवढंच सांगा. तुमची दुःख, संकटे किंवा तुमच्या मनातील इच्छा स्वामींना सांगत बसू नका. तुम्ही म्हणाल असं का? याचं कारण म्हणजे आपण मागत असतो स्वामींकडे वाळूचा कण, पण स्वामींना आपल्याला मोठा दगड द्यायचा असतो. म्हणजे समजलं ना, आपल्या मनातील प्रत्येक गोष्ट स्वामी जाणत असतात. आपण एवढीशी गोष्ट मागत असतो पण स्वामींना आपल्याला दहा पटीने जास्त द्यायचं असतं. त्यामुळे कोणतीही गोष्ट स्वामींकडे मागत बसू नका. फक्त मनापासून सेवा करा. फक्त नामस्मरण करताना शांत आणि मनापासून करा. भरभर गाई घाई गडबडीत मंत्राचा जप करू नका. तुमचा जप जसजसा वाढत जाईल तसतसं तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होईल. तुमच्यावर कसल्याही प्रकारचं संकट येणार नाही. ज्याचं लग्न ठरत नाही, नोकरी नाही, खूप कर्ज आहे, व्यवसाय चालत नाही, प्रत्येक गोष्टीत काही ना काही अडथळे येतात, अशा लोकांनी आवर्जून ही सेवा करावी. या सेवेमुळे कोणतेही संकट असेल तर ते संकट स्वामी दूर करतात. ही सेवा प्रत्येक स्वामी भक्ताने वर्षातून किमान दोन वेळा तरी करावी. म्हणजे या शरीराला नामस्मरणाची एवढी सवय लागेल की की शेवटच्या क्षणीसुद्धा मुखात स्वामींचंच नाव येईल. आणि तुम्हाला माहीतच आहे, शेवटच्या क्षणी स्वामींचं नाव मुखात येणं म्हणजे या मनुष्य देहाला मोक्षाचा मार्गच मिळणं आहे.
त्यामुळे ज्यांना स्वामींची सेवा करण्याची इच्छा आहे त्यांनी एकतीस मार्चपासून एकवीस दिवस ही सेवा करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त स्वामी भक्तांना शेअर करा, म्हणजे या सेवेचा लाभ सगळ्यांनाच होईल. असेच अध्यात्मावरचे व्हिडिओ बघण्यासाठी Adhyatm Varta यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.